आज मंगळवार पेठ फलटण शहरमधील एक अ, मोठी पेठ आणि या पेठेतील आमचे जुने मित्र दिवंगत अजितराव अहिवळे यांचे सुपुत्र सिद्धार्थ अजित अहिवळे यांचा आज भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश होत आहे. सिद्धार्थ अहिवळे यांच्यामुळं आज खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर व आमदार सचिन पाटील यांच्या पाठी आज मोठी ताकद मंगळवार पेठेतून उभी राहत आहे. सिद्धार्थ अहिवळे यांचा संपूर्ण गट त्यांच्याबरोबर असणारे चाळीस ते पन्नास कार्यकर्त्यासह आज ते भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करीत आहेत. त्यामुळे निश्चितच मंगळवार पेठेतील भारतीय जनता पक्षाची ताकद प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढली आहे आणि खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या मार्फत जास्तीत जास्त लक्ष मंगळवार पेठेवर ठेवले जात आहे. अगोदरही ठेवले गेले आणि यापुढेही राहील असे मी त्यांच्या वतीनं आपल्या सर्वांना ग्वाही देतो.
जय भीम.
थांबा, आता बोल नका मध्ये कोणी.
जय भीम सगळ्यांना. आज अ, मंगळवार पेठेत अ, बरेच वर्षे विकासाची कामं भरपूर राहिलेली आहेत. त्यासाठी आज आम्ही तरुण वर्ग सगळा आज भारतीय जनता पार्टीत अ, सहभागी होत आहे आणि इथून पुढं आता चांगल्या प्रमाणात त्यांना दादांना आम्ही साथ देणार आहे सगळेजण मिळून. तर अ, जय भीम सगळ्यांना.
हार हार ठीक आहे.
आज मंगळवार पेठेमध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये सिद्धार्थ अहिवळे, मॉन्टी मोरे या त्याचबरोबर त्यांचे शेकडो कार्यकर्ते यांचा जाहीर प्रवेश भारतीय जनता पार्टीमध्ये झालेला आहे. त्यांचा भारतीय जनता पार्टीमध्ये ज्यांनी ज्यांनी अ, प्रवेश करण्यासाठी सहकार्य केले, त्याच्यामध्ये आमचे सहकार्य असतील अशोकराव जाधव असतील, सुनील घोलप असतील, संजय गायकवाड असतील, चेअरमन असतील, सनी काकडे असतील, त्याचबरोबर अ, चंदन वस्ताद असतील आणि इतर सर्वच अ, सहकारी असतील, त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने प्रयत्न केला आणि सिद्धार्थ अहिवळेला भारतीय जनता पार्टीत आणण्यासाठी आ, मोलाचं सहकार्य केलं. त्याबद्दल मी अ, सर्वच अ, सगळ्यांचेच आभार मानतो आणि भारतीय जनता पार्टी मंगळवार पेठेमध्ये निश्चितच अतिशय आदर्श असं काम करेल आणि त्या कामामध्ये सिद्धार्थ अहिवळे आणि अ, मॉन्टी मोरे असेल, एवढं मी या ठिकाणी अ, सांगतो. आणि पुन्हा एकदा सर्वांचं मी ज्यांना ज्यांना सिद्धार्थ आयवळेसाठी अ, पक्षात आणण्यासाठी मदत केली त्या सर्वांचं मंगळवार पेठेतील भारतीय जनता पार्टीच्या वतीनं सहर्ष असं अ, स्वागत करतो आणि अभिनंदन आभारही मानतो की यापुढेही असंच मंगळवार पेठेतील भारतीय जनता पार्टीचा हात बळकट करण्यासाठी त्यांना आम्हाला मदत करावी..